आजपासून महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना ही पूर्वी ज्याच्यामध्ये दीड लाख रुपयापर्यंतचे उपचार हे मोफत केले जात होते, ते आजपासून पाच लाखापर्यंतची तरतूद या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. आजपासून ती योजना लागू होणार आहे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा निर्णय देखील राज्य शासनाने घेतलेला आहे, जो म्हणजे हे पाच लाखापर्यंतच्या योजनेमध्ये कुठल्याही उत्पन्नाची अट याच्यामध्ये ठेवलेली नाही, जेणेकरून या राज्यातील श्रीमंतातला श्रीमंत माणूस ते सामान्यातला सामान्य माणूस याला या योजनेचा लाभ होणार आहे. मात्र ही योजना चालू होत असताना याच्यामध्ये एक दोन तीन प्रा-, प्रामुख्याने त्रुटी दिसून येत आहे. एक म्हणजे ही जी योजना पाच लाखाची केलेली आहे याच्यामध्ये दीड लाख रुपयेपर्यंतचे जे पैसे आहेत ते विमा कंपनी देणार आहे आणि साडेतीन लाख रुपये जे वरचे पैसे आहेत ते राज्य शासन देणार आहे. आज आपण पाहतो की राज्यामधल्या शिक्षण संस्थांमधील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आपण हजारो कोटी रुपयाची देतो, ती स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही. दोन दोन चार चार महिने, दोन दोन चार चार वर्ष ती स्कॉलरशिप मिळत नाही. शिक्षण संस्था अडचणीत आलेल्या आहेत आणि तसंच काहीतरी प्रयोग आता दवाखान्यांच्या आणि हॉस्पिटलच्या बाबतीत देखील होईल का काय असा संशय माझ्या मनामध्ये निर्माण होतोय. जर साडेतीन लाख रुपयाची जी रक्कम आहे उपचाराची ती जर वेळेवर हॉस्पिटल्सला भेटली नाही तर हॉस्पिटल त्याच्यामध्ये उपचार करू शकणार नाही आणि मग त्याच्यामध्ये एक फार मोठी फसवी योजना ही योजना होणार तर नाही ना, असा संशय माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, ज्यांच्या प्रयत्नाने ही योजना आज पाच लाखापर्यंत झालेली आहे, त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी पूर्ण पाच लाखचे पाच लाख रुपये हे विमेतून गेले पाहिजे, इन्शुरन्स कंपनीतून गेले पाहिजे, जेणेकरून हॉस्पिटलला कुठल्याही पद्धतीने सरकारवर त्याच्यासाठी अवलंबून राहण्याची गरज राहणार नाही. आज महाराष्ट्र शासन तीन हजार कोटी रुपयाचा प्रीमियम या योजनेमध्ये भरतोय. हा प्रीमियम कदाचित तीनच्या ऐवजी सहा हजार कोटीचा होईल, परंतु याच्यासाठी कोणाच्याही दारामध्ये जाण्याची हॉस्पिटलला गरज पडणार नाही आणि ते जर कोणाच्या दारात जाण्याची गरज पडली नाही तर ते चांगल्या पद्धतीने सेवा देतील असं मला वाटतं.
आठ लाखाची लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला महानगरपालिकेच्या. आता त्यांनी केलेल्या ठरावाची चौकशी संपते. आठ लाखाची लाच घेतला.
मागच्या दोन अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत आणि त्याचा परिणाम असा झालाय की सगळीकडे राज्यामध्ये प्रशासक राज आलेला आहे आणि हा जो प्रशासक राज आहे याच्यामध्ये या प्रशासकांवर कुठल्याही पद्धतीचा वचक हा कोणाचाच राहिलेला नाही आणि त्याचाच परिणाम आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर अधिकारी भ्रष्टाचार करतायत आणि हे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत. आणि दुर्दैवाने सांगावं लागेल की त्याच्यामध्ये नाशिक विभाग जो आहे तो भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये सगळ्यात एक नंबरला येतोय, हे म्हणून ही फार चिंतेची बाब आहे आणि मला असं वाटतं की याच्यावर शासनाने तातडीने अंकुश आणला पाहिजे.
आहे या या घटनेला.
हे असं आहे की कुठल्याही भ्रष्टाचाराचं प्रकरण जर होत असेल आणि एखादा अधिकारी जर लाचखोरीमध्ये पकडला जात असेल तर निश्चितच त्याच्या मागे कोणाचं तरी पाठबळ असल्याशिवाय कसं शक्य आहे?
मागच्या वर्षी तुम्ही नाशिक मुंबई महामार्गाच्या ठाकरे असं त्या महामार्गावरती सर्वत्र खड्डे, कोकणाकडे जाणारा जो महामार्ग सर्वत्र खड्डे झाले आणि आता पाऊस सुरू झाले. नाशिक मुंबई महामार्गावर पण खड्डे झाले. काय सांगाल?
नाशिक मुंबई महामार्गाची आजची अवस्था इतकी दयनीय झालेली आहे की नऊ नऊ तास नाशिकवरून मुंबईला यायला लागतायत आणि ही जी परिस्थिती आहे मला असं वाटतं की अत्यंत गंभीर झालेली आहे. शासन प्रयत्न करतंय परंतु त्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये आणि म्हणून आज नाशिकवरून मुंबईला येणारे लोक हे पुण्यामार्गे यायला लागलेले आहेत किंवा रेल्वेने यायला लागलेत. त्यातच आज आणि काल वंदे भारत रेल्वे होत्या त्या रद्द झाल्या, त्याच्यामुळे अजून प्रवाशांची अडचण निर्माण होती आहे. आणि म्हणून या कोंडीकडे जी भिवंडी कल्याण बायपासच्या तिथे जी कोंडी होती पाच पाच तास एका जागी लोकांना थांबावं लागतंय, त्याच्यावर शासनाने तातडीने काम करणं गरजेचं आहे.
मी एक ट्विट केलं दहापैकी किती किती गुण द्याल या अर्थसंकल्पाला?
झालं ना आता.
शेवटचा.
नाही, अर्थसंकल्प हा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलेला अर्थसंकल्प आहे आणि कुठलाही राजकीय पक्ष असता तरी हेच अभिप्रेत होतं की निवडणूक आहे तर निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवूनच अभि अर्थसंकल्प केला जातो. मात्र तो करत असताना राज्याची आर्थिक परिस्थितीकडे लक्ष देणं गरजेचं असतं. मला असं वाटतं की काही अतिशय लोकप्रिय असे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये केलेले आहेत, त्याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.